युवासेना अध्यक्ष आदित्य ठाकरे यांच्या नाराजीची. त्यांनी कुलगुरू आणि शिक्षण मंत्र्यांवर जबरदस्त नाराजी व्यक्त केलेली आहे. उशिरा लागणारे निकाल असतील किंवा अन्य काही महत्त्वाचे मुद्दे जे खरं म्हणजे विद्यापीठाशी निगडीत आहेत त्याच्याबद्दल आता ही नाराजी समोर येते आहे. याआधीच्या सरकारच्या काळातले कुलगुरू आणि मंत्री बरे होते का असा सवाल विचारत आदित्य ठाकरे यांनी हे टीकास्त्र डागले. मुंबईच्या दादर परिसरातील विकास कामांच्या उद्घाटनाच्या वेळी आदित्य ठाकरे बोलत होते. दरम्यान पोस्ट ग्रॅज्युएशनची प्रवेश प्रक्रिया, उशिरा लागणारे निकाल, विद्यापीठांमधलं एफ डी प्रकरण या सगळ्यांवरनं आदित्य ठाकरे यांनी ही आगपाखड केली आहे.
कधी कधी असं वाटतं की मागच्या शासनातले मंत्री आणि व्हाईस चान्सलर बरे होते का, कारण तेव्हा विद्यार्थ्यांचं थोडं तरी ऐकलं जायचं, व्ही सी भेटायचे तरी. पण ह्यावेळी राज्यपालांनी स्वतः सुमोटो ही कारवाई, आणि तुम्ही जर त्यांचं स्टेटमेंट बघितलं, त्यांनी युनिव्हर्सिटीला पहिल्यांदा डेडलाईन दिली आहे. पण ही पायरी का यावी, कारण आम्ही पण आंदोलन केलेलं आणि मला आनंद झाला कारण मी देखील गव्हर्नरना भेटायला जायच्या एक दिवस आधी त्यांनी सुमोटो ॲक्शन घेतली. आता एकतीस जुलैपर्यंत दिलेलं आहे. नक्कीच हे बघणं गरजेचं आहे की कुठचं शासन किंवा कुठचं एज्युकेशन मिनिस्टर आणि व्हाईस चान्सलर बरे होते.